नमस्कार मित्रांनो, आज सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस महाराष्ट्रात पुन्हा एकदा पाऊस बरसणार अशी माहिती आज हवामान खात्याने व्यक्त केलेली आहे. पाहुयात या संबंधित सविस्तर माहिती. सध्या अनेक जिल्ह्यामध्ये तापमान चाळीस अंश सेल्सिअसच्या वरती पाहायला मिळत असून अशातच आता अठ्ठावीस मार्च नंतर वातावरणात पुन्हा बदल पाहायला मिळणार आहे. अठ्ठावीस मार्च नंतर विदर्भातील सर्वच जिल्ह्यामध्ये ढगाळ हवामानासह जोरदार पाऊस तर काही ठिकाणी गारपिटीची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केलेली आहे. सध्या नागपूर, वर्धा, अमरावती, बुलढाणा, मालेगाव, यवतमाळ आणि सोलापूर या ठिकाणी चाळीस अंशापेक्षा जास्त तापमान नोंदवले गेलेले आहे. अशातच अठ्ठावीस मार्चनंतर राज्यातील विदर्भातील या अनेक जिल्ह्यामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर पुढील चोवीस तासामध्ये आसाम, मेघालय, पश्चिम बंगाल, सिक्कीम, ओडिसा, पूर्व झारखंड, विदर्भ, छत्तीसगड, अरुणाचल प्रदेश या भागात विजांच्या कडकडाटासह वादळी वारा आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. तर ईशान्येकडील राज्यामध्ये देखील पाऊस पडण्याची शक्यता तर सव्वीस मार्च ते एकोणतीस मार्च दोन रोजी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाची प्रत्येक बातमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.